देवकाते सर, पाय खाली. हा, लेफ्ट, राईट, लेफ्ट. मान अपोजिट डायरेक्शनला न्यायची. लेफ्ट, राईट, लेफ्ट, राईट करायचे असतात. त्यामुळे आपल्याला ह्या आसनांचा सराव जास्त पाहिजे, प्रॅक्टिस जास्त पाहिजे. हे पाणी आपण पितो ना, ते पुढे पुढे ह्या आसनाने पास होतं, म्हणजे डायजेस्ट होत नाही. नॉर्मली आपण पाणी पितो, मग ते डायजेस्ट होतं. पण यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी प्यायचंय. पाणी पिल्यानंतर हे आसनं करायची एकामागून एक. केल्यानंतर ते पुढे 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 पास होतील. अशा पद्धतीने आसनांची एक साखळी आहे, चेन आहे. येत आहे तुमच्या लक्षात का करायचंय? ही 5 आसनं आपल्याला करायची. ठीक आहे. आता सुरुवातीला कमरेच्या डाव्या उजव्या साईडला तुम्हाला 1-2 दिवस, एक दिवस तरी ऍटलिस्ट दुखेल थोडंसं, कारण जास्त प्रमाणात त्याची मुवमेंट होते, फास्ट होते त्या. ठीक आहे, येते लक्षात?
किती ऍपल खायचे?
10 तारीख आहे. ओके, हा, नाही,
3 ऍपल.
एका दिवसात 3 ऍपल खायचे?
किती खाऊ शकता, किती तसं नाही, किती खाऊ शकता, काय अडचण नाही तुम्हाला. टाइम फक्त कुठला पाहिजे, सकाळी तुम्ही एक टाइम ठरवून एका दिवशी तुम्ही एका वेळेस तुम्ही किती घ्या, 2 घ्या, 3 घ्या क्वांटिटी मध्ये 2 तास गॅप सोडा. संध्याकाळी पण तसंच. थोडं पहिल्यांदा विकनेस वाटतो थोडंसं, पण काही नाही. ठीक आहे. अविनाश सर, अविनाश सर तुम्हाला जे सुरू आहे ते सुरू ठेवा, तुम्ही नका हे फॉलो करू.
म्हणजे जेवण नाही करायचं.
बाकीच्यांनी मात्र हे फॉलो करा आजपासून. हा, बरोबर, तेवढं फॉलो. आणि वजन प्लीज कुणी पाठवलं नसेल ना, मी त्याला पुढे काही सांगणार नाही. तुम्ही तुमची पर्सनल जर वजन वगैरे काही पाठवलं नसेल, मला व्हॉट्सअप केलं नसेल, तसं करू नका. हा, तुमची हिस्ट्री वगैरे ज्यांचं अजून पण राहिले त्यांनी आज पाठवून द्या. हलगर्जीपणा करू नका, महत्वाची गोष्ट असते. हा, हे हा आपला कॉल संपल्या संपल्या ज्यांचं राहिलंय त्यांनी आज फॉलो करा.
सर,
वजन आज उशिरा जाऊ ऑफिसला, पण आज मला पाठवून द्या. आज म्हणजे संध्याकाळी नाही, जातानाच. येत आहे का लक्षात?
सर, ऍपल एकच फ्रूट खायचं ना?
हा, नाही नाही, तुम्ही, मी टाइम टाकून देतो, आपल्या ग्रुपवर टाइम टाकून देतो. एक माझा आता बॅचला 5 मिनिटं उशीर झालाय. उद्या 4:45 आपण जॉईन करूयात, 4:45. ठीक आहे. मी आज टाकून
सर, प्रॅक्टिस घेतली का तुम्ही आज शंख प्रक्षालनची?
सर, जेवण नाही करायचं ना?
हो, आज प्रॅक्टिस घेतली आहे.
हा, मी तेच म्हटलं, कारण शेवटच्या दिवशी आज काय हे चाललंय मला असं वाटलं.
नाही नाही, त्याची प्रॅक्टिस लागेल ना तेवढं.
ठीक आहे, ठीक आहे, बरं झालं प्रॅक्टिस घेतली.
सर, जेवण नाही करायचं ना, फक्त फ्रूट खायचे ना?
तर मग बाकी जेवण नाही.
मी.